सासरी गेल्यावर मुलीने माहेरी जास्त लुडबुड करू नये अशा प्रकारचा खोचक टोला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar यांनी खासदार supriya sule यांचे नाव न घेता लगावलाय. महिला आयोगासमोर येत असलेल्या खटल्यांच्या अनुषंगाने उदाहरण देताना त्यांनी चपखलपणे हा टोला मारलाय. बारामती लोकसभेच्या राष्ट्रवादीच्या संभाव्य उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या खडकवासला मतदारसंघातील दौऱ्याच्या आयोजित कार्यक्रमात rupali chakankar बोलत होत्या. पाहूयात नेमकं काय म्हणाल्यात rupali chakankar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
माझ्याकडे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून काम करताना अनेक केसेस येतात. माझं दिवाणी न्यायालय आहे, या न्यायालयाचं मी स्वतः न्यायाधीश म्हणून काम पाहते आणि प्रवीणदादा ज्यावेळेस माझ्या कोर्टात केसेस येतात त्यावेळेस मुलीच्या आणि मुलाकडच्या बाजूचे दोन्ही लोक येतात. त्या मुलीकडच्या बाजूमध्ये तिची आई कोर्टात आली की आम्ही समजतो की आईमुळेच सासरी जास्त गोंधळ होतो. आम्ही सांगतो त्या आईला थोडंसं बाहेर ठेवा. आई सासरी मुलगी लग्न करून गेली की आई फोन करते, सकाळी उठली का, चहा घेतला का, सासू उठले का, मग नवरा कामाला गेला का, कुकरच्या तीन शिट्ट्या शिट्ट्या झाल्या का, मग दरवाजा दुपारचं जेवण झालं का, बरोबर ना? हसतात हे सगळे, म्हणजे बरोबर असंच चालू आहे. पहिली गोष्ट, मुलीला अठरा वर्ष पूर्ण झाले, ती सज्ञान झाली आहे, बरोबर, म्हणूनच आपण तिचं लग्न करून दिलंय. मग मुलगी एकदा लग्न करून दिल्यानंतर तिला तिच्या सासरी नीट नांदू द्यात. आईने सासरी जास्त लुडबुड केली की तिकडं वादळ तयार होतात. त्याच्यामुळे पहिली आमच्या कोर्टात येणारी आई थोडी आम्ही बाजूला ठेवतो, दोघांचे संसार चांगले होतात. तसंच लेकीला तुम्ही दोनदा माहेरी बोलवा, चांगला पाहुणचार करा, काही अडचण वाटली तर मुलगी तुम्हाला फोन करेल ना. तुम्ही प्रत्येक वेळेस दिवसातून वीस फोन करायची गरज नाहीये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने अनेक केसेस येतात. तशाच दुसरी केसेस हल्ली हल्ली यायला लागले. त्याच्यामध्ये असं होतं की मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात. मग ते काका पुतण्यात होतात, मग ते भावाभावात होतात, नणंद भावजायामध्ये होतात. मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदाव ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाचे संसार चांगल्या पद्धतीने झाले पाहिजेत. आईने फार माहेरी मुलीचं लक्ष देऊ नये, मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये, माहेरच्यांचेही संसार सुखाने होऊ द्यावेत असं मला मनापासून वाटतं. बरोबर का? पटतंय सगळ्यांना?